हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. तिसऱ्या श्लोकाचं तात्पर्य आपण आता शेवटच्या पॅरेग्राफच्या दहाव्या ओळीपासून पुढे वाचत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील प्रभुपाद इथे म्हणत आहेत, आध्यात्मिक गुरु, साधू आणि शास्त्र एकाच प्रकारे मार्गदर्शन करतात. या तिघात कोणताच विरोधाभास नसतो. तर या मुद्द्यावर आपण चर्चा करत आहोत. तर आपण समाजामध्ये बघतो, अनेक जण म्हणत असतात मला पण गुरु आहे, पण खरा गुरु म्हणजे हा गुरु जो आहे तो खरा आहे की नाही हे आपण पडताळून पाहू शकतो. कसं? तर एक की तो जो गुरु आहे तो वैदिक शास्त्राचं जसेच्या तसं मार्गदर्शन करतोय का? तो गुरु स्वतःचे जे दिवसभराचे चोवीस तास आहेत त्यामध्ये भक्तिमय जीवन जगतो आहे का? हां, कारण आपण जाण जाणायला पाहिजे, जसं श्रील प्रभुपाद म्हणतात की खरा गुरु तो जो आपल्या शिष्याला हे पुढ पुढील ज्ञान देतो. काय काय सांगतो खरा गुरु शिष्याला? सांगतो की मी कोण आहे, म्हणजे स्वतःबद्दल ओळख करून देतो आहे की आपण कोण आहोत, सगळे आपण जीवात्मा आहोत. हं? जीवाचं स्वरूप काय आहे? कृष्णेर नित्य दास. मग तो गुरु आहे तो शिष्याला शिकवतोय की भगवान जे श्रीकृष्ण आहेत ते पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. तिसरं शिकवतोय की भगवंतांबरोबर आपला संबंध काय, तर भगवंत हे आपले स्वामी आहेत आणि आपण भगवंतांचे नित्य दास आहोत आणि आपण भगवंतांची सेवा करूनच संतुष्ट होऊ शकतो, आपलं हे कर्तव्य आहे. तर जर एखादा गुरु असं ज्ञान देत नाहीये तर तो खरा गुरु नाही. अनेक सारे या जगतामध्ये भोंदू गुरु असतात, ते मी स्वतः भगवान आहे असं आपल्या शिष्यांना सांगतात. आणि हे जे शिष्य आहेत ते सुद्धा काय करतात, अशा गुरूंना मोठ्या पाळण्यामध्ये ठेवतात आणि जसा भगवान श्रीकृष्णांसाठी झुला झुलवतात, पाळणा हलवतात, तसं त्या गुरूंना बसवून पाळण्यात हलवतात, झुलवतात. तर एक वाक्य आहे, नवयोगेंद्र महाराज आहेत ते नेहमी म्हणतात, भोंदू गुरु पापी चेला दोनो नरक में ठेलम ठेला.
तर जो गुरु आपल्या शिष्याला हे जे भक्तीमधले चार नियम पाळायला सांगत नाही तर तो कसा आहे? पापी आहे, बदमाश आहे, भोंदू गुरु आहे. बरेचदा हा जो भोंदू गुरु आहे तो बघतोय की आपल्याकडे जो आलेला शिष्य आहे तो अतिशय दारू पिणारा आहे, पण हा गुरु त्याला सांगत नाही तू दारू सोड असं. तो काय सांगतो, तू आहे ना एखादा पदार्थ सोड आणि माझा आश्रय घे. मग हा जो भोंदू शिष्य आहे त्यालाही काही नियम पालन करायला आवडत नाहीच आहे, म्हणून तो काय त्यांनी हे गुरुचा आश्रय काय घेतलाय की का घेतलाय, कारण त्यालाही काय थोडंसं आध्यात्मिक मनोरंजन हवं आहे आणि म्हणजे स्पिरिच्युअल एंटरटेनमेंटसाठी तो अशा या भोंदू गुरुच्या सहवासासाठी आलेला असतो. काहीतरी सोडायचं आहे, मग तो विचार करतो हां हे कारलं आवडत नाही, भोपळा आवडत नाही, म्हणून त्या गोष्टी तो सोडतो. आणि अशा भोंदू गुरुकडून जे अपूर्ण असं चुकीचं मार्गदर्शन मिळतं आहे आणि त्यामुळे हा शिष्य आहे तो आपलं पापी जीवन आहे ते पुढे जगतच राहतो. हं तर अशा प्रकारे हा जो भोंदू गुरु आहे तो स्वतः म्हणजे स्वतःही नरकात जातो आणि ज्यांना तो मार्गदर्शन करतो त्यांनाही नरकात ढकल ढकलतो. तर आपण एक जाणलं आहे, जसं इथे आता वाचलं आहे आपण की आध्यात्मिक गुरु, साधू आणि शास्त्र एकाच प्रकारचे मार्गदर्शन करतात, त्या तिघांमध्ये विरोधाभास नसतो. तर हे वैदिक शास्त्र आहे त्यातलीच वचनं नेहमी गुरु बोलत असतात आणि साधू बोलत असतात. जसं श्री चैतन्य महाप्रभू म्हणतात ना, जार देख तारकह कृष्ण उपदेश. तर भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत उपदेश देऊन ठेवले आहेत. श्रीमद भागवतममध्ये भगवंतांचे अनेक सारे उपदेश उपलब्ध आहेत. तर तेच उपदेश पुढच्या पिढीला देण्याचं कार्य हे गुरु आणि साधू भगवंतांचे भक्त आहेत ते सदैव करत असतात आणि त्यामुळे या तिघांमध्ये कोणताच विरोधाभास नसतो. पुढे वाचते आहे. <clears throat> यांच्या आदेशानुसार केलेले सर्व कर्म या भौतिक जगताच्या पुण्य आणि पापकर्मांपासून मुक्त असते. तर असं कर्म आहे जे भगवंतांना संतुष्ट करणारं आहे, ज्याला अकर्म म्हटलं जातं, आणि ते कर्म आहे ते कर्मबंधनातून मुक्त करणारं असतं. <clears throat> पुढे वाचते आहे. अशी कर्मे करताना भक्ताचा जो दिव्य भाव असतो तो वस्तुतः त्यागाचा भाव असतो आणि या भावालाच संन्यास असे म्हणतात. तर अशी ही जी कर्म आहेत ती करताना भक्ताला कोणतीही भौतिक इच्छा नाही आहे. असा भक्त वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार भगवान श्रीकृष्णांना शरणागत होतो आणि भक्तिमय सेवेमध्ये मग्न राहतो. आणि तो जो त्यागभाव आहे त्याच्यामध्ये तो कसा आहे, दिव्य आहे, त्याला संन्यास म्हटलं जातं. तर संन्यास या शब्दाचा अर्थ काय आहे, सम्यक रूपेण न्यास. तर सम्यक म्हणजे स्थित होणे आणि न्यास म्हणजे योग्य रीतीने. तर संन्यास या शब्दाचा अर्थ झाला की आपण सगळे आहोत, आपली स्वरूपस्थिती काय आहे, जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्यदास. तर आपल्या स्वरूपस्थितीमध्ये राहून म्हणजेच भगवंतांचे नित्यदास आहे या रूपात राहून भगवान श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी कार्य करीत राहणे म्हणजे संन्यास होय. तर हेच आपण यातनं शिकलो आहेत. पुढे वाचूया. भगवद्गीतेतील सहाव्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे जो भगवंतांच्या आदेशानुसार आपले कर्म कर्तव्य म्हणून करतो आणि जो आपल्या कर्मफलांची अपेक्षा करीत नाही, अनाश्रित कर्मफलम, तोच वास्तविक संन्यासी आहे. तर इथे म्हटलं आहे की भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे, तर सहा पॉईंट एक आहे, श्लोक वाचूया. श्री भगवान उवाच अनाश्रित कर्मफलम कार्यं कर्म करोति य स संन्यासी च योगी च न निरग्निर्न चाक्रिय. श्री भगवान म्हणाले, जो आपल्या कर्मफलांवर आसक्त नसून कर्तव्य म्हणून आपले कर्म करतो तोच वास्तविक संन्यासी आणि वास्तविक योगी होय. पण जो अग्निहोत्र आदिक कर्म करीत नाही तसेच आपले कर्तव्यही करीत नाही तो संन्यासीही नाही किंवा योगी सुद्धा नाही. तर आपण पुन्हा आपला दहा पॉईंट तीन श्लोक आहे <clears throat> त्याच्या तात्पर्यात येतो आहोत. तर तिथे काय म्हटलं आहे की भगवद्गीतेतील सहाव्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे जो भगवंतांच्या आदेशानुसार आपले कर्म कर्तव्य म्हणून करतो आणि जो आपल्या कर्मफलाची अपेक्षा करत नाही, अनाश्रित कर्मफलम, तोच वास्तविक संन्यासी आहे. <clears throat> भगवंतांच्या आदेशानुसार जो कोणी कर्म करतो तोच खरा संन्यासी आणि योगी होय. तर जसं भगवंत सांगतायत त्या आदेशानुसार जो वागतो आहे, कर्म करतोय, तोच खरा संन्यासी आहे, योगी आहे. भोंदू योगी किंवा संन्याशांचा वेश परिधान करणारा मनुष्य खऱ्या अर्थाने संन्यासी किंवा योगी होऊ शकत नाही. तर हा भोंदी भो भोंदूप्रमाणे वागणारा व्यक्ती आहे, बदमाश आहे. त्यांनी केवळ बाह्य वेश धारण केला आहे, मात्र हृदय स्वच्छ नाही आहे, पापवृत्ती आहे. तर असा व्यक्ती खऱ्या अर्थाने संन्यासी किंवा योगी होऊ शकत नाही. तर आपला हा जो तिसरा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.